हो बाई, हो बाई, होय ना भाई, मग कसं कशी तू कशी तू होय? हा सूर्या उठ उठ, आणले तो मी आज बघतो ना घरी जाऊन तुला भाकर आणतो. हा काय चालू काय म्हणतो बाप बाबा. अरे अरे एवढं नको करू. हम्म तुला काय म्हणलं मला की भूक लागली बाबा.
मग दिली ना चटणी वाटून आताच लाल मिरची.
लाल मिरची चटणी वाटून मला दिलीस आणि तू काय खालीस?
मग राखवा का खाली
हा हे बघा
मटणाची चटणी,
मटण चटणी नाही बस सोय कशी इथं असं ठेसून बिसून इथं कुकर. हं
अहो तुम्हाला काय सांगतो, चक्र आहे चक्र बा, तुम्हाला काय सांगू अशा
मग तुला चक्रा येतं आणि मला काय संडास लावतीस का काय? लाल मिरच्या टाकल्या तिनं, लसूण टाकलाय, ते पा कुकर किती व्हायला त्या कुकर पण बस बाहेर या शिजूस तर बाहेर बाहेर.
मला डॉक्टर मला म्हणलाय चांगलं चांगलं खा जरा, चटणी बिटणी मटणाची, अंड्याची चटणी, पनीरची चटणी, अजून काय हा मटन खिमा, पाव खिमा, भेजा फ्राय. राजी आपले भेजा आणता का बकराचा? किती झालं नाही खाल्लं, मुंडी खालीच नाही आपण, किती झालं?
एवढं कसं खाण्यावर ध्यान आहे बाई, काम करायला जोर नाही तुला तसा.
अहो माझ्या खर्च करायला काय सांगू शपथ
हा काल म्हणलं ते चहाचं भांड घास मला चहा दिरे करून, तर दाजी म्हणे मनगट दुखालेत म्हणे.
खरं खाली चक्र चक्राच्या थरथर थरथर कापते मी, थरथर कापायचं अशी उभा राहायचं माहिती
हम्म आ तू काय खुरपाला गेलीस का काय तिकडं? ते खात्याने नाही कापता येत तुला, ते घास बरोबर तोंडात चाललाय.
नाही दुख लागायचं ना
काढ का बड्डक लागायचं काम आहे. हम्म
जशी खरं सांगायला थरथर कापायला म्हणा ते अद्रक लसण पेस्ट लय म्हणतो ये थोडं कोरडं
हा अजून वर पण खावात, कोड्याच बनवतो ते बी खावात होऊन दी तो झपका तर राहून दी. हा आता आलं शिजत समजा.
थोडं राहिले अजून.
हा थोडं राहिले ते बी सुरुवात करा. बाजरीच्या भाकरी चपात्या तुम्हाला दाखवू मी पुढे दुडा देऊ ते तिकडे दुड्या पहा. मग सारी सोय आहे बरं का तिथं. हे बघा.
माझ्यासाठी टाकली होती बाजरीची भाकर आणि दाजीला दिली शिळी चपाती रात्रीची. माझ्यासाठी बाजरीची भाकर टाकली होती.
हम्म
दाजी खात नाही, दाजी खात नाही तर आपलं सॉरी.
हा नाही ना मला ताती कुठं खावाटती. हम्म आता मग निबर तर जातच म्हणून मी शिळी खातोय. आता काय ते नाजूक दातच तुला गरमच लागते खायला.
दूध आणून देता का दाजी? बासुंदी करू आपण संध्याकाळी.
हो दूध आणून देऊस तर सर वरपून खाऊन पुसून ठुई ते बाहेर कुकर म्हणा दाजी कुकर धुवा म्हणा. हा आहे का नाही?
जेव्हापासून मटण आणलंय तेव्हापासून जी बायाने दात घासलेत ते पहा ढवळशे दात, जे दात घासले आणि चहा पिली
तसे पण माहिती वैशी दात.
आणि ते सुकं मटण केले आणि मस्त खाल्लेली मला लाल चटणीची चटणी वाटून बाहेर दिली. दाजी तुम्ही थांबा म्हणते शिजते म्हणे अजून. आता मला काय माहिती काय बाहेर घरात शिजते म्हणून.
तुम्ही बाहेर गेलते ना, घरात कसं काय आले तुम्ही एवढं लवकर? तुम्ही म्हणले मी दूध घ्यायला चाललो, दूध आणायला चाललो, आणि एवढं लवकर कसं काय आले?
त्या माझा फोन बंद होता ना म्हणून वापस आलो लवकर. आणि त्याचा फोन चालू असं मी तिकडे बसलो असतो. तर पुन्हा म्हणते दाजी मला दुखायला आलंय, खाऊन पिऊन दुखते बरं तिचे तो.
खरं दुखतंय दाजी. मग हे दुखतंय, हे दुखतंय, हे दुखतंय, हे दुखतंय असं ही डॉक्टरनी याम सांगितलं. आता पाहतो पडापड हातात नाही होत.
हम्म. हा मला थोडं बाहेर फिरायचं, व्यायाम करायचा. हा
हा जा मी याम करते पडा
काय सकाळी करायचं व्यायाम, आता का टाईम आहे व्यायाम करायचा.
खाऊन पिऊन या.
हम्म?
जा ना, मी याम करते ना. तुम्ही घराच्या बाहेर तुम्ही जा तिथे जाऊन बस, मी तर याम करते.
अरे बाई तीन पावशेर मटण एकटी खातीस, तीन पावशेर.
मा एवढी टाकाई नाही मी काय तरी चाबरापणा काय लागला तरी वय हा का म्हणून चाबरापणा काय शांत बसा येतं हा.
आता तर पावशेर ते पावशेर खाल्ला असेल ना. आणि मला बाहेर गेलं पुन्हा त्याला पावशेर खायचं कुकर म्हणून काढून काय उरतं रे आम्हाला, काय उरतं मग सांग बरं.
बसा मग तुम्ही करा स्वयंपाक तुम्ही.
हा मग चोर तर चोर पान शिजून कसा मांस येतो पाहिलं का? म्हणजे इतकं नाकाला रागत म्हणजे खाऊन पिऊन आम्ही उपाशी द्यायला अजून.
मग बसते मी, करते ना स्वयंपाक तिथं.
हा स्वयंपाक करते ना सर, स्वयंपाक करून तू सर्व घेऊन घे ना.
हा तुम्ही कसं पण रसपट खा.
हा रक्त खाते मग रक्त पितो पाहिजे ना
नाही रसपट रसपट
सारा, मग रक्त पितो पाय मग कसं केलंच बाई तो.
आम्ही काय पिऊ ऑलरेडी तसेच आहे ना, वाळले वाळले.
तू काय नादानी बायस काय तू? हो बाई हो बाई होय ना होय मग कसं कशी तू कशी तू होय.
आ.
हा अरे जाय तिकडे खप ना मग इथं येऊन जाय ना जाय ना. अरे हो बाई. हा अक्कल ना फिक्कल वाटतंय जाऊन दे जाऊन दे कायला बोलतो तर काय. हो, चल चल यायचं नाही घरामध्ये. ते रडू नको, ते खाय खाय प्यायसाठी रडतीस तू. मला माहिती तुझ्या आड्या काय आहे ते. अरे बाय हो बाय चल उठ इकडे ते मॅट नको पळू इकडे शेगडीकडे काय नाही तो चल तिथं काय जायची गरज नाही, चल जायची गरज नाही ते बाई. तुपल्या घरी जाय ना, जाय ना खपना तिकडं, खपना तिकडे खपना जाय ना बाई बसून जरा दम लागला ताय मग पो हम्म होय जाय ना.